उत्तम मोहिते खून प्रकरणातील आरोपींची धिंड, संशयित आरोपींच्या घराजवळ फिरवून पोलिसांनी काढली आरोपींची धिंड. पोलीस ठाण्याबाहेर उत्तम मोहिते यांचे नातेवाईक आणि संशयितांच्या नातेवाईकांमध्ये झटापट. सांगलीतील दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांचा आठ जणांनी निर्घृणपणे खून केला होता आणि यावेळी हल्ला करण्यासाठी आलेल्या एका संशयितालाही चाकू लागला आणि त्याचा मृत्यू झाला. आणि या प्रकरणी पोलिसांनी गणेश मोरे, सतीश लोखंडे, अजय खाडगे आणि योगेश शिंदे या संशयित आरोपींना अटक केली आहे. गुन्हेगारांची दहशत मोडीत काढण्यासाठी SANGLI शहर पोलिसांनी संशयित आरोपींना ते राहत असणाऱ्या भागात फिरवून त्यांची धिंड काढली. उत्तम मोहिते यांच्या खुनात आणखीन काही संशयित आरोपी असून त्यांनाही अटक करण्यात आलेली आहे. दरम्यान संशयित आरोपींची धिंड काढून त्यांना पुन्हा पोलीस ठाण्यात आल्यानंतर उत्तम मोहिते यांचे नातेवाईक आणि संशयित आरोपींच्या नातेवाईकांमध्ये पोलीस ठाण्याच्या बाहेर शाब्दिक चकमक आणि झटापट झाली होती.
SANGLI शहर पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे ब्याण्णव ऑब्लिक पंचवीस एकशे तीन एक एकशे नऊ एक व इतर या गुन्ह्यातील आरोपी नामे गणेश मोरे, योगेश उर्फ अभिजित शिंदे, सतीश लोखंडे यांची आज तपासी अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी गिड्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली घरझडती पंचनामा करण्यात आला व गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.